निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला बुध वक्री होत असून एक डिसेंबरला त्याचा अस्त होणार आहे. वक्री बुध त्याच्या मिथुन आणि कन्या राशीसाठी नकारात्मक परिणाम देईल. तसेच इतर ग्रहमानाचा बारा राशींवर काय परिणाम होणार आहे ते जाणून घेऊ. या आठवड्यातील दिनविशेष: सव्वीस नोव्हेंबर उत्पत्ती एकादशी, अठ्ठावीस नोव्हेंबर प्रदोष, एकोणतीस नोव्हेंबर शिवरात्री, तीस नोव्हेंबर दर्श अमावस्या. आता हा आठवडा बारा राशींसाठी कसा जाणार ते आपण पाहू. तत्पूर्वी अजून ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. या आठवड्यामध्ये आपल्या तब्येतीबाबत काळजी घेणे आवश्यक आहे. चतुर्थेश चंद्राचे षष्ठ आणि अष्टम स्थानातील भ्रमण तब्येतीमध्ये चढ उतार देऊ शकते. षष्ठेश बुध देखील अष्टम स्थानात आहे, त्यामुळे मानसिक स्वास्थ्य जपावे लागेल. ध्यान धारणा तुमच्यासाठी उत्तम इलाज राहील. या आठवड्यामध्ये प्रवास करणे टाळावे. सप्तमेश शुक्र सध्या भाग्यस्थानातून भ्रमण करत आहे. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात लाभेल. धार्मिक यात्रा घडतील. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. धार्मिक कार्याशी संबंधित व्यापारामध्ये वाढ होईल. राशीस्वामी मंगळ सध्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करत आहे. घरातील वातावरण चांगले राहण्यासाठी तुम्हालाच थोडे नमते घ्यावे लागू शकते. मातृसौख्य साधारण लाभेल. जमिनीबाबतचे व्यवहार करण्यास हरकत नाही, मात्र नीट खात्री करून करावेत. भाग्येश गुरु धनस्थानात असल्याने तसेच धनेश शुक्र भाग्यस्थानात असल्याने धार्मिक गोष्टींमध्ये धनलाभ जास्त होतील. दशमेश लाभेश शनी लाभस्थानामध्ये आहे. नोकरी संदर्भातील अडकलेली कामे आता पूर्ण होण्यास मदत होईल. नोकरीत तुमच्यासाठी लाभदायक वातावरण तयार होईल. लाभेश शनी तुमच्या इच्छांची पूर्तता करणार आहे, मात्र खर्चाचे प्रमाण अजून देखील कमी झालेले नाही. या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला बुध वक्री होत आहे, त्यामुळे भावंडांच्या तब्येतीबाबत थोडी चिंता उद्भवू शकते. बुध हा बुद्धीचा कारक ग्रह असल्याने तसेच तो वक्री झालेला असल्याने लेखक, पत्रकार, संपादक जातकांच्या लिखाणावर त्याचा परिणाम दिसून येईल. लिखाणामध्ये अधिक धार आणि परखडपणा येईल. पंचमेश रवी अष्टम स्थानात असल्याने संतती सौख्य साधारण लाभेल. तुमच्यामध्ये मतभेदाचे प्रसंग येऊ शकतात. कलाकारांना आठवडा साधारण जाईल. फारशी प्रगती या आठवड्यात होणार नाही. दत्ताची किंवा गुरुची उपासना सुरू ठेवा. वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. तृतीयेश चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. तृतीय चंद्राचे पंचम स्थानातील भ्रमण मुलांसाठी फायदेशीर ठरेल. मुलं करत असलेल्या कामामध्ये यश मिळण्यास मदत होईल. पंचमेश बुध सप्तम स्थानामध्ये आहे. या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला बुध वक्री होत असून एक डिसेंबरला बुधाचा अस्त होणार आहे. प्रेमीजनांसाठी हा काळ फायदेशीर नाही. विवाहासाठी विलंब अथवा काही अडचणी निर्माण होऊ शकतात. पैशाच्या संदर्भातील कामे अडकण्याची शक्यता आहे. कलाकारांना हा आठवडा साधारण जाईल. मनाप्रमाणे कामामध्ये वाढ होणार नाही. राशीस्वामी शुक्र सध्या अष्टम स्थानातून भ्रमण करत आहे. अष्टम स्थानातील राशीस्वामीचे हे भ्रमण तब्येतीबाबत चिंता निर्माण करेल. कामाचा ताण या आठवड्यात जास्त घेऊ नका. गुप्त शत्रूंमुळे त्रास होण्याची शक्यता आहे. गुरु अष्टमेश असला तरी तो लाभेश देखील आहे. त्यामुळे या सगळ्यातून तुम्हाला मार्ग काढून देईल. तुमच्यासाठी लाभदायक घटना देखील या आठवड्यामध्ये घडवेल. कोर्टाची तसेच कर्जाची कामे सध्या पुढे ढकला. सप्तमेश व्ययेश मंगळ सध्या तृतीय स्थानातून भ्रमण करत आहे. कुटुंबासोबत एखाद्या सहलीचे आयोजन या आठवड्यात कराल. सप्तम स्थानातील रवी आणि बुध विवाहिक जातकांसाठी वैवाहिक सौख्य चांगले देतील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. मात्र बुधाच्या वक्री होण्याने व्यापारावर थोडा परिणाम जाणवू शकतो. भाग्येश दशमेश शनी दशम स्थानात आहे. शनी मार्गी झाल्याने नोकरीमध्ये तुम्ही केलेल्या कष्टांची, कामाची आता हळूहळू चांगली फळे मिळण्यास सुरुवात होईल. नोकरीमध्ये तुमची दखल घेतली जाईल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. शनी भाग्येश देखील आहे. त्यामुळे धार्मिक कार्याशी संबंधित जातकांच्या व्यापारामध्ये वाढ होईल. तुमच्या नोकरी संदर्भातील घेतलेल्या उच्च शिक्षणामुळे फायदा होईल. चतुर्थेश रवी सप्तम स्थानात असल्याने घरातील वातावरण चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. सरकारी कामामध्ये यश प्राप्त होईल. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे.
त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश चंद्राचे चतुर्थ स्थानातील भ्रमण आईकडून धनलाभाचे योग देईल. घरासंबंधित व्यवहारातून फायदा होऊ शकतो. राशीस्वामी बुध या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला वक्री होत आहे. बुध षष्ठ स्थानामध्ये वक्री होत असल्याने तुमच्या कामामध्ये अडचणी येऊ शकतात. विनाकारण मनस्ताप होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुठलेही काम आधी पूर्ण खात्री करून मग करावे. सरकारी कामांमध्ये विलंब होऊ शकतो. गुप्त शत्रूंपासून त्रास होण्याची शक्यता आहे. कोर्टाच्या कामामध्ये उशीर होईल. नोकर वर्गाकडून तुम्हाला सहकार्य मिळणे थोडे कठीण दिसत आहे, तरी तुम्हालाच त्यांच्याकडनं कामे करून घ्यावी लागणार आहे. षष्ठेश लाभेश मंगळ धनस्थानात आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. तुमच्यासाठी लाभदायक घटना या आठवड्यात घडतील. धनस्थानातील मंगळामुळे कुटुंबामध्ये वादाचे अथवा मतभेदाचे प्रसंग उद्भवू शकतात. सप्तमेश दशमेश गुरु व्ययस्थानात असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. मात्र सप्तम स्थानातील पंचमेश शुक्र जोडीदाराशी संबंध चांगले ठेवेल. प्रेमीजनांसाठी हा शुक्र विवाहाचे योग देईल. प्रेमामध्ये यश प्राप्त होईल. संतती सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. कलाकारांसाठी नवीन संधी उपलब्ध होतील. व्यापारी वर्गासाठी आठवडा साधारण जाईल, तरी इम्पोर्ट एक्सपोर्ट व्यवसायामध्ये जास्त फायदा होईल. अष्टमेश भाग्येश शनी भाग्यस्थानात आहे. भाग्येश शनी भाग्यस्थानात असल्याने भाग्यामध्ये वृद्धी होईल. वडिलांच्या तब्येतीबाबत चिंता उत्पन्न होऊ शकते. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी चांगला काळ आहे. त्यांनी केलेल्या मेहनतीला यश मिळेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. व्ययस्थानातील वक्री गुरु कामामध्ये वाढ करेल. दशमस्थानातील राहू नोकरीमध्ये तुमच्याबाबत उगाच गैरसमजाचे वारे पसरवेल, त्यामुळे त्या दृष्टीने खबरदारी घ्यावी. मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्क रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. राशी स्वामी चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. राशी स्वामी चंद्राचे तृतीय स्थानातील भ्रमण तुम्हाला भावंडांच्या भेटीचे योग देईल. एखादा छोटा प्रवास घडेल. तृतीय बुध पंचम स्थानामध्ये आहे. मुलांसाठी काही लाभदायक घटना या आठवड्यात घडतील. प्रवासाचे योग येतील. तृतीय बुध या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला वक्री होत आहे. त्यामुळे संपादक, लेखक, पत्रकार जातकांसाठी हा आठवडा फारसा चांगला जाणार नाही. कम्युनिकेशन क्षेत्राशी संबंधित जातकांना कामामध्ये त्रास होऊ शकतो. पंचमेश मंगळ लग्नस्थानामध्ये आहे. तुमच्या ऊर्जेत आणि उत्साहामध्ये वाढ होईल. मात्र तुमच्या रागावर नियंत्रण ठेवणे तुम्हाला शक्य होणार नाही. त्यामुळे चिडचिड होण्याची शक्यता आहे. तुमच्या हाताखाली काम करणाऱ्यांवर किंवा जोडीदारावर जास्त राग निघू शकतो. संयम बाळगावा लागेल. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. चतुर्थेश लाभेश शुक्र षष्ठ स्थानात आहे. मातृघराण्याशी संबंध चांगले राहतील.
घर तसेच वाहन संबंधित व्यवहारातून फायदा होईल. कर्जाची कामे पूर्ण होतील. नोकर वर्गाकडून सहकार्य लाभेल. षष्ठेश गुरु लाभस्थानात असल्याने मामाकडून काही लाभ या आठवड्यात होऊ शकतात. मित्रपरिवाराच्या भेटीचे योग येतील. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानामध्ये आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. सासरच्या लोकांकडून सहकार्य मिळेल. एखादे जुने दुखणे अथवा त्रास उद्भवू शकतो. गूढ विषयातील ज्ञान वाढेल. भाग्यस्थानातील राहू उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती देईल. खास करून इंटरनेट, I T, animation क्षेत्राशी संबंधित शिक्षणामध्ये. वडिलांकडून चांगले सहकार्य या आठवड्यात लाभेल. धनेश रवी पंचम स्थानात असल्याने कलाकारांना चांगले धनलाभ होतील. सरकारी क्षेत्रातील गुंतवणूक फायदा करून देईल. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. गुरुची अथवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंह रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. व्ययचंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. व्ययचंद्राचे धनस्थानातील भ्रमण खर्चामध्ये वाढ करेल. कुटुंबामध्ये काही चिंतेचे वातावरण निर्माण होऊ शकते. धनेश लाभेश बुध चतुर्थ स्थानात आहे. तुम्ही जर रिअल इस्टेट किंवा वाहनासंबंधित कामाशी निगडीत असाल तर तुम्हाला आठवडा चांगला जाईल. तरी या आठवड्यामध्ये बुध वक्री होत असल्याने व्यवहार जपून करावा, फसवणूक होऊ शकते. घरातील वातावरण चांगले राहील यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. राशीस्वामी रवी सध्या चतुर्थ स्थानातून भ्रमण करत आहे. चतुर्थ स्थानातील राशीस्वामी रवीचे भ्रमण सरकारी कामांना वेग देईल. सरकारी गृहसंस्थांमधील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. तृतीय शुक्र पंचम स्थानात असल्याने मुलांना आठवडा चांगला जाईल. छोटे प्रवास घडू शकतात. एखादी कला शिकण्याकडे कल राहील. नोकरीमधील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. नोकरीमध्ये तुम्ही जर बदल करू इच्छिता तर त्यासाठी हा योग्य काळ आहे. कामामुळे होणारे प्रवास या आठवड्यात थोडे कमी होतील. चतुर्थेश भाग्येश मंगळ सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशी जाण्याचा विचार करत असलेल्या जातकांसाठी सध्या योग्य संधी उपलब्ध होतील. वडिलांच्या तब्येतीची काळजी या आठवड्यात घ्यावी लागणार आहे. त्यांच्याबद्दल चिंता या आठवड्यामध्ये राहील. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. नोकर वर्गाकडून या आठवड्यामध्ये कामे करून घ्यावी लागणार आहे. कोर्टाच्या कामामध्ये सध्या यश मिळणार नाही, त्यामुळे वाद शक्यतो आपसात मिटवणे योग्य राहील. कोर्टात जाणे टाळावे. कर्जाची कामे देखील पूर्ण होण्यासाठी विलंब होईल. व्यापारी वर्गाला आठवडा साधारण जाईल. अष्टम स्थानातील राहू गूढशास्त्रामध्ये प्रगती दर्शवतो. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. लाभेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. लाभेश चंद्राचे लग्नस्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीलाच तुमच्यासाठी काही लाभदायक घटना घडवेल. राशीस्वामी बुध सध्या तृतीय स्थानातून भ्रमण करत असल्याने आत्मविश्वासाने सगळ्या गोष्टी करत आहात. या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला बुध वक्री होत असून एक तारखेला त्याचा अस्त होणार आहे. बुधाच्या वक्री होण्याने तुमच्या आत्मविश्वासामध्ये थोडा फरक जाणवेल. विशेषतः कम्युनिकेशन क्षेत्राशी संबंधित जातकांसाठी आठवडा थोडा कठीण जाईल. महत्त्वाचे करार करणे बुध वक्री असेपर्यंत थोडे दिवस थांबवा. कामामध्ये प्रवासाचे प्रमाण वाढू शकते, त्यामुळे नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. धनेश भाग्येश शुक्र चतुर्थ स्थानात आहे. घरासंबंधित किंवा वाहनासंबंधित व्यवहारातून फायदा होईल. घरातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. चतुर्थ सप्तमेश गुरु भाग्यस्थानामध्ये आहे. जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग येतील. शिक्षण क्षेत्रात असलेल्या जातकांसाठी चांगले धनलाभाचे योग येतील. वडिलांशी संबंध चांगले राहतील. पंचमेश षष्ठेश शनी षष्ठ स्थानात आहे. मुलांना या आठवड्यामध्ये अभ्यासामध्ये जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. संतती सौख्य साधारण लाभेल. कलाकारांना आठवडा फारसा चांगला जाणार नाही. योग्य संधीसाठी वाट पाहावी लागणार आहे. षष्ठेश शनी षष्ठ स्थानात असल्याने विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. नोकर वर्गाकडून चांगली साथ मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यशप्राप्ती होईल. षष्ठ स्थानातील शनी धनलाभाचे चांगले पर्याय उपलब्ध करून देईल. परंतु सध्या राशीस्वामी बुध वक्री असल्याने निर्णय घेताना गोंधळ उडू शकतो. त्यामुळे योग्य सल्ला घेऊन निर्णय घेणे उत्तम राहील. व्ययेश रवी तृतीय स्थानात असल्याने लांबचे प्रवास योग येतील. प्रवासादरम्यान खर्चाचे प्रमाण जास्त राहील. भावंडांबद्दल थोडी चिंता या आठवड्यामध्ये राहील. देवीची उपासना सुरू ठेवा. तुळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. दशमेश चंद्राचे व्ययस्थानातील भ्रमण कामानिमित्त लांबचे प्रवास योग देऊ शकते. कामामध्ये वाढ झाल्याने थोडा ताण तुमच्यावर येईल. व्ययेश भाग्येश बुध धनस्थानात आहे. धनस्थानातील व्ययेश बुध खर्चाचे प्रमाण वाढवेल. या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला बुध वक्री होत आहे.
त्यामुळे आर्थिकदृष्ट्या काही चिंता तुम्हाला सतावतील. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये साधारण राहणार आहे. लाभेश रवी देखील धनस्थानामध्ये आहे, त्यामुळे धनलाभाचे देखील योग येतील. तुमच्या इच्छांची पूर्तता करता येईल. उच्च शिक्षण घेत असलेल्या जातकांच्या शिक्षणामध्ये काही अडचणी निर्माण होऊ शकतात. वडिलांच्या तब्येतीबाबत चिंता या आठवड्यात राहणार आहे. राशीस्वामी शुक्र तृतीय स्थानात असल्याने जरी अडचणी आल्या किंवा असल्या तरी त्यातून तुम्ही मार्ग काढाल. महत्त्वाचे करार करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. लेखक, संपादक, पत्रकार जातकांसाठी हा आठवडा चांगला जाईल. तृतीय षष्ठेश गुरु अष्टम स्थानात आहे. षष्ठेश गुरु अष्टम स्थानात असल्याने विमा तसेच पोस्टातील गुंतवणूक फायदेशीर ठरेल. चतुर्थेश पंचमेश शनी पंचम स्थानामध्ये आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. शनी मार्गी झालेला असल्याने तुमची मुलांच्या संदर्भात अडकलेली कामे आता पूर्ण व्हायला मदत होईल. संतती सौख्य उत्तम लाभेल. संततीबाबत विचार करत असणाऱ्या जातकांच्या पदरी मात्र निराशा येऊ शकते. मातृसौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. कामामध्ये हळूहळू वाढ होत जाईल. षष्ठ स्थानातील राहू विरोधकांचा उपद्रव वाढवू शकतो. गुप्त शत्रूंपासून त्रास दर्शवतो. नोकर वर्गाकडून पाहिजे तसे सहकार्य या आठवड्यामध्ये लाभणार नाही. धनेश सप्तमेश मंगळ दशम स्थानात आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. जोडीदार कामामध्ये व्यस्त राहील. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. व्यापारामध्ये वाढ होईल. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये लाभस्थानापासून लग्नस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. भाग्येश चंद्राचे लाभस्थानातील भ्रमण आठवड्याच्या सुरुवातीलाच तुमच्यासाठी लाभदायक घटना घडवेल. वडिलांकडून काही लाभ होण्याची शक्यता आहे. लाभेश अष्टमेश बुध सध्या लग्नस्थानातून भ्रमण करत असल्याने तुमच्या मनाप्रमाणे घटना घडत आहे. त्यामुळे तुम्ही सध्या आनंदी आहात. या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला बुध वक्री होत आहे आणि एक तारखेला त्याचा अस्त होणार आहे. बुधाच्या वक्री होण्याने तुमच्या उत्साहामध्ये कमतरता जाणवेल, पण नाराज होऊ नका, कारण राशीस्वामी मंगळ भाग्यस्थानात आहे तर दशमेश रवी लग्नस्थानामध्ये तुम्हाला पाठिंबा देणारे आहे. राशीस्वामी मंगळाचे भाग्यस्थानातील भ्रमण तुमच्या भाग्यामध्ये वाढ करणारे आहे. उच्च शिक्षणामध्ये चांगली प्रगती या आठवड्यात करता येईल. नोकर वर्गाकडून सहकार्य मिळेल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. कोर्टाची कामे सध्या हाती घेऊ नका. व्यय सप्तमे शुक्र धनस्थानातून भ्रमण करत आहे. शुक्र सध्या स्वतःच्या पूर्वाषाढा नक्षत्रातून भ्रमण करत असल्यामुळे उत्तम धनलाभ करून देईल. त्यामुळे आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. सरकारी कामे पूर्ण होण्यासाठी लग्नस्थानातील रवी मदत करेल. विशेषतः तुम्ही जर सरकारी नोकरीसाठी परीक्षा दिलेली असेल तर त्याचा फायदा या आठवड्यामध्ये तुम्हाला होऊ शकतो. नोकरीमध्ये अधिकार पदाची प्राप्ती होऊ शकते.
धनेश पंचमेश गुरु सप्तम स्थानात असल्याने जोडीदाराची उत्तम साथ तुम्हाला मिळेल. संतती सौख्य या आठवड्यामध्ये उत्तम लाभेल. प्रेमीजनांसाठी विवाहाचे योग तयार झालेले आहे. कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाईल. व्यावसायिकदृष्ट्या चांगला फायदा होईल. व्यापारी वर्गाला व्यापारामध्ये नवीन संधी उपलब्ध होतील. तृतीय चतुर्थेश शनी चतुर्थ स्थानात असल्याने घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मातृसौख्य चांगले लाभेल. घर वाहन संबंधित कामे पूर्ण होण्यासाठी मदत होईल. भावंडांशी संबंध चांगले राहतील. मागच्या आठवड्यापासून शनी मार्गी झाल्याने तुमच्यातील आळसपण वाढण्याची शक्यता आहे. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये दशम स्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. अष्टमेश चंद्राचे दशम स्थानातील भ्रमण नोकरीमध्ये कामाचा ताण वाढवेल. असं पण या आठवड्यामध्ये कामामध्ये जास्त व्यस्त राहणार आहात, कारण दशमेश बुध सव्वीस तारखेला व्ययस्थानामध्ये वक्री होत आहे. कामानिमित्त लांबचे प्रवास किंवा परदेशगमन देखील होऊ शकते. बुध सप्तमेश देखील असल्याने जोडीदारापासून लांब राहण्याचे योग येऊ शकतील. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये फार कमी मिळेल. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. परदेशाशी संबंधित व्यापारामध्ये जास्त वाढ होईल. भाग्येश रवी देखील सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. त्यामुळे वडिलांच्या तब्येतीबाबत देखील चिंता राहील. सध्या चालू असलेल्या ग्रहमानामुळे तुमचे मनस्वास्थ्य तुम्हाला जपावे लागणार आहे. त्यासाठी ध्यानधारणा तसेच योग साधना केल्यास उत्तम राहील. लाभेश षष्ठेश शुक्र सध्या लग्नस्थानातून भ्रमण करत आहे, तर राशी स्वामी गुरु षष्ठ स्थानात आहे. कितीही संकट आली तरी त्यातून मार्ग काढून तुम्ही तुमच्या उद्देशापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करता. सध्या राशी स्वामी गुरु आणि लाभेश शुक्र तुम्हाला साथ द्यायला बसलेले आहे. कामात विलंब झाला तरी तुम्हाला इच्छापूर्तीचे योग येतील. विरोधकांचे तुमच्या समोर काही चालणार नाही. नोकर वर्गाकडून साथ मिळेल. कोर्टाच्या कामामध्ये यशप्राप्ती होईल. धनेश तृतीय शनी तृतीय स्थानामध्ये आहे. आर्थिक स्थिती या आठवड्यामध्ये चांगली राहील. भावंडांशी संबंध चांगले राहण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. चतुर्थ स्थानातील राहू घरातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करू शकतो. मातृसौख्य चांगले लाभेल. पंचमेश मंगळ अष्टम स्थानात असल्याने मुलांच्या तब्येतीबाबत थोडीफार चिंता या आठवड्यामध्ये राहील. गरोदर स्त्रियांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी. अष्टम स्थानातील मंगळामुळे त्रास होण्याची शक्यता आहे. कलाकारांना हा आठवडा फारसा चांगला जाणार नाही. तब्येतीच्या कुरबुरी चालू राहतील. सूर्याची उपासना सुरू ठेवा.
मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून लाभस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी चांगला जाईल. सप्तमेश चंद्राचे भाग्यस्थानातील भ्रमण जोडीदारामुळे भाग्योदयाचे योग देईल. भाग्येश बुध सध्या लाभस्थानातून भ्रमण करत आहे. या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला बुध वक्री होत असून एक तारखेला त्याचा अस्त होणार आहे. वक्री बुध तुमच्या कामामध्ये विलंब करू शकतो. बुधाबरोबरच अष्टमेश रवी देखील लाभस्थानात आहे. सरकारी अडकलेली कामे पूर्ण होण्यास मदत होईल. अचानक धनलाभाचे योग येऊ शकतील. सरकारी बॉन्ड, पोस्ट, विमा खात्यातील गुंतवणूक फायदा करून देईल. दशमेश शुक्र सध्या व्ययस्थानातून भ्रमण करत आहे. कामाचा ताण या आठवड्यामध्ये तुम्हाला जाणवू शकतो. कामानिमित्त लांबचे प्रवास या आठवड्यात होऊ शकतात. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. लाभेश चतुर्थेश मंगळ सप्तम स्थानात आहे. वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये चांगले लाभेल. तरी सप्तम स्थानातील मंगळ अधूनमधून मतभेदाचे प्रसंग देऊ शकतो, पण एकमेकांवरील राग जास्त वेळ राहणार नाही. घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. मातृसौख्य या आठवड्यात चांगले लाभेल. व्ययश तृतीयेश गुरु पंचम स्थानात आहे. मुलांसाठी काही लाभदायक घटना या आठवड्यामध्ये घडतील. संतती सौख्य चांगले लाभेल. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. कामानिमित्त प्रवास योग या आठवड्यामध्ये जास्त येतील. भावंडांशी संबंध चांगले राहतील. तुम्हाला जर लेखनाची आवड असेल तर उत्तम लिखाण तुमच्या हातून होईल. लेखक, संपादक, पत्रकार जातकांची त्यांच्या क्षेत्रामध्ये चांगली प्रगती होईल. राशीस्वामी शनी सध्या मार्गी झालेला आहे. धनस्थानातील राशीस्वामीचे भ्रमण तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा करेल. अडकलेले आर्थिक व्यवहार पूर्ण होण्यास मदत होईल. साडेसातीचा शेवटचा टप्पा तुमच्यासाठी नक्कीच काही चांगले देऊन जाईल. कौटुंबिक सौख्यामध्ये वाढ होईल. दुरावलेले नातेसंबंध पुन्हा जुळतील. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. षष्ठेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. षष्ठेश चंद्राचे अष्टम स्थानातील भ्रमण तुमच्या तब्येतीबाबत चिंता देणारे आहे. मानसिक स्वास्थ्य बिघडण्याची शक्यता जास्त आहे. अष्टमेश बुध दशम स्थानात असल्याने कामाचा ताण तुम्हाला जाणवणार आहे. या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला बुध वक्री होत असून एक तारखेला त्याचा अस्त होणार आहे. त्यामुळे नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी फारसे अनुकूल राहणार नाही. सप्तमेश रवी देखील दशम स्थानात आहे. जोडीदार देखील आपल्या कामामध्ये व्यस्त राहणार आहे. त्यामुळे वैवाहिक सौख्य या आठवड्यामध्ये साधारण लाभेल. भाग्येश चतुर्थ शुक्र लाभस्थानामध्ये आहे.
नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल नसले तरी घरातील वातावरण तुमच्यासाठी अनुकूल राहील. त्यामुळे तुम्हाला होणारा मनस्ताप थोडा कमी होईल. घरी जास्त शांत आणि आनंदी वाटेल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी होता येईल. उच्च शिक्षण घेत असलेल्या जातकांची चांगली प्रगती होईल. पितृसौख्य चांगले लाभेल. दशमेश मंगळ षष्ठ स्थानात आहे. नोकर वर्गाकडून फारसे सहकार्य लाभेल असे वाटत नाही. राशीस्वामी शनी सध्या मार्गी झालेला असल्याने तुमच्यावर परत साडेसातीचा प्रभाव जाणवेल. तुमच्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी घडतील असे नाही. त्यामुळे तुमची चिडचिड वाढण्याची शक्यता आहे. नियमित व्यायामाने मनस्वास्थ्य चांगले राहण्यास मदत होईल. कोर्टाविषयक कामे सध्या पुढे ढकला. लाभेश धनेश गुरु चतुर्थ स्थानात आहे. चतुर्थ स्थानातील गुरु घर किंवा वाहन संबंधित व्यवहारातून धनलाभ करून देईल. त्यामुळे बिल्डर, दलाल, घर वाहन संबंधित वस्तूचा व्यापार करणारे व्यापारी, वाहन विक्रेते इत्यादींसाठी सध्याचे ग्रहमान चांगले आहे. धनस्थानातील राहू I T, communication, animation क्षेत्राशी संबंधित जातकांना चांगले धनलाभ करून देईल. परंतु हा राहू कुटुंबामध्ये ताणतणाव निर्माण करू शकतो. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. पंचमेश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. पंचमेश चंद्राचे सप्तम स्थानातील भ्रमण वैवाहिक सौख्य चांगले देईल. प्रेमीजनांना प्रेमामध्ये यश प्राप्त करून देईल. चतुर्थेश सप्तमेश बुध भाग्यस्थानामध्ये आहे. हा बुध या आठवड्यामध्ये सव्वीस तारखेला वक्री होत आहे, तर एक डिसेंबरला त्याचा अस्त होणार आहे. त्यामुळे हा बुध अधूनमधून जोडीदाराशी मतभेदाचे प्रसंग देऊ शकतो. तसेच घरातील वातावरण देखील बिघडवू शकतो. बुध भाग्यस्थानामध्ये वक्री होत असल्याने उच्च शिक्षण घेणाऱ्या जातकांना अडचणींचा सामना करावा लागू शकतो. मातृसौख्य साधारण लाभेल. अष्टमेश तृतीय शुक्र दशम स्थानात आहे. या आठवड्यामध्ये कामाचा ताण वाढलेला असेल, तसेच कामानिमित्त प्रवास जास्त होतील. तृतीय स्थानातील गुरु तुम्हाला आत्मविश्वासाने संकटांना सामोरे जाण्यासाठी मदत करेल. महत्वाचे करार करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. हातून उत्तम लिखाण होऊ शकेल. प्रवास योग जास्त येतील. भावंडांशी भेटीचे योग येतील. लग्नस्थानातील राहू तुम्हाला थोडंफार आत्मकेंद्री बनवत आहे. धनेश भाग्येश मंगळ पंचम स्थानामध्ये आहे. संतती सौख्य चांगले लाभेल. पंचम स्थानातील मंगळामुळे गर्भवती स्त्रियांना त्रास होऊ शकतो, त्यामुळे त्यांनी विशेष काळजी सध्या घ्यावी. कलाकारांसाठी आठवडा चांगला जाईल. उत्तम धनलाभाचे योग या आठवड्यामध्ये तुमच्यासाठी येतील. कलेच्या क्षेत्रामध्ये एखादी उच्च पदवी मिळू शकते. षष्ठेश रवी भाग्यस्थानात असल्याने नोकर वर्गाकडून उत्तम सहकार्य मिळेल. सरकारी कामे वेळेत पूर्ण होण्यास मदत होईल. मामाच्या भेटीचे योग येऊ शकतात. वडिलांशी संबंध चांगले राहतील. नोकरीमध्ये बदल करणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे.
तसेच सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असणाऱ्यांना यश मिळू शकते. लाभेश व्ययेश शनी व्ययस्थानात असल्याने आध्यात्मिक प्रगतीसाठी प्रयत्न करावेत. परदेशी स्थायिक होण्याचा विचार करत असणाऱ्या जातकांसाठी तशा संधी उपलब्ध होतील. शनी मार्गी झाल्याने साडेसातीचा त्रास परत उद्भवू शकतो. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.